ब्लाऊजला बाही जोडताना बाही कमी पडते हा कॉमन प्रॉब्लेम बऱ्याच मैत्रिणींना येत आहे. बाही कटिंग करण्यापासून ते बाही जोडण्यापर्यंत आपण सर्व एकाच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हाय, Sonam Smart Silai चॅनलमध्ये मी सोनम तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. बाहीचं परफेक्ट कटिंग करण्यापासून ते बाही जोडण्यापर्यंत तुम्हाला मी सर्व अगदी डिटेलमध्ये दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. ओके, तर बघा इथे मी फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट जोडून घेतलेला आहे. ह्या ब्लाऊजचा फ्रंट पार्टचा आणि बॅक पार्टचा व्हिडिओ तुमच्याशी मी शेअर केलेला आहे, तो जर बघितला नसेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, नक्की चेकआउट करा. ओके, तर बघा इथे मी डबल पेपर घेतलेला आहे बाही कटिंग करण्यासाठी. पहिल्यांदा मी पट्टीने सरळ लाईन आखून घेणार आहे, जेणेकरून पेपर जर खालीवर असेल तर आपलं माप चुकणार नाही. ओके, आता आपल्याला बाहीची उंची टाकायची आहे. इथे मी चौतीस साईजसाठी तीन इंचाच्या बाहीचं कटिंग करणार आहे. सो इथे मी बाहीची उंची तीन इंच घेतलेली आहे, प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे आणि साडेतीन इंचावरती बाहीची उंची टाकलेली आहे. ओके, आणि बघा या पद्धतीने सरळ लाईन आखून घेतली. आता आपल्याला बाहीची घडी टाकायची आहे. तर बाहीची घडी टाकण्याचा सोपा फॉर्म्युला सांगते. आपण छाती घेर घेतलेला आहे चौतीस इंच, चौतीसचा चौथा भाग किती येतो साडेआठ इंच, प्लस एक इंच आपल्याला घ्यायचा आहे, किती होणार आहे साडेनऊ इंच. ओके, तर आपली बाहीची घडी किती येणार आहे साडेनऊ इंच. तर आपण इथे साडेनऊ इंच बाहीची घडी टाकून घेऊया. तर बघा वरती आणि खाली आपल्याला साडेनऊ साडेनऊ इंचाचं मार्किंग करायचं आहे आणि बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. बाही कटिंगची अगदी सोपी पद्धत आहे, नवीन शिकणाऱ्यांना सुद्धा समजेल एवढी सोपी पद्धत आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा बाहीची घडी टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला कॅप हाईटचं मार्किंग करायचं आहे. आपली बाहीची उंची आहे तीन इंच, तीनच्या निम्म करायची किती येतं दीड इंच. तर आपल्याला दोन्ही साईडला दीड दीड इंचाचं मार्किंग करायचं आहे. ज्यावेळेस तुमच्या बाहीची उंची पाच इंचाच्या आतमध्ये असते त्यावेळेस तुम्हाला बाही उंचीच्या निम्मी कॅप हाईट इथे टाकायची असते. ओके, हा फॉर्म्युला लक्षात ठेवा. आता बघा आपल्याला इथून एक इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि खाली सुद्धा आपल्याला एक इंचावरती मार्किंग करायचं आहे. ओके, आता कॅप हाईटचा आणि हा पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला ही जी लाईन आहे त्या लाईनीचा मध्य काढायचा आहे. तर टेप सरळ ठेवला आणि टेप फोल्ड करून या पद्धतीने मध्यावरती खूण करून घेतली. ओके, मध्यावरती खूण करून घेतल्यानंतर तिथून वरती आपल्याला सरळ पट्टीने लाईन आखून घ्यायची आहे आणि ही जी लाईन आहे त्या लाईनीचे तीन समान भाग करायचे आहेत. ओके, आणि या भागातून आपल्याला या पद्धतीने मुंड्यांचे शेप देऊन घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने मुंड्यांचे शेप देऊन घेत आहे. आपण जे तीन समान भाग केलेले आहेत त्या भागातूनच इथे मी मुंड्यांचे शेप देऊन घेतलेले आहेत. ओके, आलं लक्षात? तर आपण काय केलेलं आहे, आपण पहिल्यांदा बाहीची उंची प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपण बाहीची घडी टाकून घेतलेली आहे साडेनऊ इंच, सेम मार्किंग खाली करून घेतलं आणि बॉक्स तयार करून घेतलेला आहे. ओके, बॉक्स तयार करून घेतल्यानंतर दोन्ही साईडला आपण दीड दीड इंचाची कॅप हाईट टाकलेली आहे. कॅप हाईटचं मार्किंग करून आपण पट्टीने सरळ लाईन आखून घेतली.
आणि सरळ लाईन आखून घेतल्यानंतर आपण वरती एक इंच आणि खाली एक इंच घेऊन आपण हे दोन पॉईंट जोडून घेतले, बरोबर. त्यानंतर आपण ह्या लाईनचा मध्य काढला आणि मध्यापासून वरती पट्टीने सरळ लाईन आखून ह्या लाईनीचे तीन समान भाग केले आणि त्या भागातून आपण मुंड्यांचे शेप देऊन घेतलेले आहेत. ओके, तर बघा अगदी सोप्या पद्धतीने बाहीचं परफेक्ट पेपर कटिंग कसं करायचं हे आता आपण बघितलेलं आहे. आता आपण कटिंग करून घेऊयात. तर बघा बाही ओपन करून आपल्याला या पद्धतीने मुंडा कट करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट आपला इथे शेप आलेला आहे. आता हेच कटिंग ठेवून आपल्याला अस्तर आणि ब्लाऊज पीस कटिंग करून घ्यायचं आहे. सो बघा इथे मी अस्तर आणि ब्लाऊज पीस कटिंग करून घेतलेला आहे. आता आपण बाही तयार करून घेऊया. अस्तरची बाही कटिंग केल्यानंतर आपण ब्लाऊज पीसवरती बघा बाही या पद्धतीने ठेवून कटिंग करून घेत असतो, बरोबर. तर सेम याच पद्धतीने मी ते ठेवून घेते. आता आपल्याला बाही कशा पद्धतीने ठेवायची आहे बघा. ब्लाऊज पीसची जी बाही आहे ती मी उलट्या साईडने ठेवून घेतलेली आहे आणि तीच बाजू मी सरळ करून घेतलेली आहे, बरोबर. म्हणजेच आपल्याला काय करायचं आहे, सरळ बाजूवरती आपल्याला अस्तरची बाही ठेवून घ्यायची आहे. ओके, आणि एका साईडवरती मी अस्तरची बाही ठेवून एक बाजू उचलून दुसऱ्या बाजूवरती ठेवलेली आहे. यामुळे काय होतं, आपल्या दोन्ही बाह्या हे वेगवेगळ्या बाजूच्या होतात, एकाच बाजूच्या होत नाहीत. आलं लक्षात? आता बाहीला आपल्याला खालून बॉटमला पाव इंचावरती टीप मारून घ्यायची आहे. बाहीचं परफेक्ट पेपर कटिंग आपण बघितलेलं आहे. आता आपण बाही कशी तयार करायची हे बघत आहोत आणि यानंतर बाही अगदी परफेक्ट कशी जोडायची हे सुद्धा आपण पुढे बघणार आहोत. ओके, त्यामुळे प्लीज व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. पाव इंचावरती मी टीप मारून घेतलेली आहे. आता आपल्याला बाही ओपन करून दाबटीप द्यायची आहे. तुम्ही जर अगदी नवीन शिकत असाल तर दाबटीप द्यायला विसरू नका. दाबटीप दिल्यामुळे अस्तर अगदी इझिली आतमध्ये फोल्ड होतं आणि बाही तयार झाल्यानंतर आपलं अस्तरवरती अजिबात दिसत नाही. ओके, तर बघा दाबटीप देऊन घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, अस्तर या पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला या पद्धतीने अस्तर फोल्ड करून टीप मारून घ्यायची आहे. आता ही जी टीप आहे ती तुम्ही वरच्या साईडने म्हणजे सरळ बाजूने मारली तरी सुद्धा चालते, पण मी इथे उलट्या साईडने मारणार आहे जेणेकरून अस्तर जोडायला सुद्धा सोपं जाईल. तुम्हाला जर प्रॅक्टिस नसेल तर तुम्ही वरच्या साईडने सुद्धा टीप मारू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. ओके, आता इथे मी उलट्या साईडनेच टीप मारून घेत आहे. अगदी व्यवस्थित टीप मारायची आहे, अस्तरवरती दिसणार नाही याची पूर्ण काळजी घेत टीप मारायची आहे. आणि बघा मग इथे मी या पद्धतीने टीप मारून घेतलेली आहे. तुम्ही फिनिशिंग बघू शकता, अगदी परफेक्ट आलेली आहे. आता लगेच मी इथे अस्तर सुद्धा जोडून घेणार आहे. तर बघा अस्तर जोडून घेतलेलं आहे आणि एक्स्ट्रा जे कापड आहे ते लगेच कट करून घेते.
बाही तयार करून घेतल्यानंतर सर्वात महत्त्वाची जी टीप आहे ती म्हणजे आपल्याला बाही बघा या पद्धतीने फोल्ड करून चेक करून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने आपले दोन्ही पार्ट व्यवस्थित आलेले आहेत की नाहीत, खालीवर असतील तर ते एकसारखे करून घ्यायचे आहेत. हे जर पार्ट खालीवर असतील तर आपले मुंड्यातले जोडसुद्धा खालीवर येतात. सो ही एक महत्त्वाची टीप आहे. ज्यावेळेस आपण बाही तयार करतो त्यावेळेस आपल्याला बाही या पद्धतीने चेक करून घ्यायची आहे. ओके, आता सेम याच पद्धतीने आपल्याला दुसरी बाही तयार करून घ्यायची आहे. तर बघा या बाहीला सुद्धा बॉटमला खालून मी पाव इंचावरती टीप मारून घेणार आहे. एकसारखं मार्जिन पकडत इथे मी टीप मारून घेत आहे. बाहीचं कटिंग करताना बाही उंचीमध्ये आपण अर्धा इंच जे शिलाई मार्जिन घेतलेलं आहे ते बरोबर अर्धा इंच आपलं कव्हर झालं पाहिजे. यासाठी इथे मी खालून बॉटमला पाव इंचावरती टीप मारून घेतलेली आहे. बॉटम तयार करण्यासाठी पाव इंच आणि बाही जोडण्यासाठी पाव इंच असं बरोबर आपलं अर्धा इंच मार्जिन कव्हर होतं. ओके, तर बघा बॉटमला खालून पाव इंचावरती टीप मारून एक्स्ट्रा जे कापड आहे ते लगेच कट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला बाहीवरती दापटीप द्यायची आहे. लक्षात राहू द्या, दापटीप आपल्याला अस्तरवरती द्यायची आहे. दापटीप देऊन घेतल्यानंतर आपल्याला अस्तर या पद्धतीने फोल्ड करून उलट्या साईडने टीप मारून घ्यायची आहे. तर बघा इथे मी टीप मारून घेतलेली आहे. तुम्ही फिनिशिंग बघू शकता, ह्या सुद्धा बाहीची फिनिशिंग अगदी परफेक्ट आलेली आहे आणि इथे मी अस्तर सुद्धा जोडून घेतलेलं आहे. ओके, अस्तर जोडून घेतल्यानंतर एक्स्ट्रा जे कापड आहे ते लगेच कट करून घ्यायचं आहे. आता ही सुद्धा बाही मी चेक करून घेणार आहे. सो बघा बाही या पद्धतीने फोल्ड करून बाही चेक करायची आहे. थोडंफार एक्स्ट्रा असेल तर ते एकसारखं करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले मुंड्यातले जोड जे आहेत ते खालीवर येणार नाही. दोन्ही बाह्या तयार झाल्यानंतर आपल्याला या पद्धतीने चेक करून घ्यायचं आहे. खालीवर असेल तर ते एकसारखं करून घ्यायचं आहे. ओके, ही टिप नक्की लक्षात ठेवून फॉलो करा. दोन्ही बाह्या आपल्या तयार झालेल्या आहेत, अगदी परफेक्ट आणि फिनिशिंग सोबत आपण ह्या बाह्या तयार करून घेतलेल्या आहेत. तर बघा आपण परफेक्ट बाहीचं कटिंग बघितलेलं आहे, परफेक्ट बाही कशी तयार करायची हे बघितलेलं आहे. आता परफेक्ट बाही कशी जोडायची हे बघूया. आता बाही जोडताना आपल्याला काय करायचं आहे, आपण पहिल्यांदा ज्या पार्टला बाही जोडणार आहोत तो पार्ट या पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे आणि चेक करायचं, जर पार्ट खालीवर असेल तर तो एकसारखा करून घ्यायचा आहे. आलं लक्षात? ही पहिली ट्रिक आहे, तुम्हाला पहिल्यांदा व्यवस्थित चेक करायचा आहे, पार्ट खालीवर असेल तर तो एकसारखा करून घ्यायचा आहे. ओके, आता यानंतर बाहीचा आपल्याला सेंटर काढायचा आहे. तर बघा बाही फोल्ड करून मी मध्यावरती कट मारून घेतलेला आहे. ओके, आता बाही जोडताना कशा पद्धतीने जोडायचे आहे ते दाखवते. बाही जोडताना तुम्हाला मध्यापासून बाही जोडायला सुरुवात करायची आहे. आलं लक्षात? शोल्डरच्या पॉईंटवरती आपल्याला बाहीचा सेंटर पॉईंट ठेवायचा आहे बघा या पद्धतीने, आणि बाही जोडताना मध्यापासून बाही जोडायला सुरुवात करायची आहे.
तर बघा मध्यापासून इथे मी बाही जोडायला सुरुवात केलेली आहे. आपल्याला मध्यापासून कडेपर्यंत टीप मारत यायचं आहे. बाही अजिबात खेचायची नाही, अगदी हळूवारपणे आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे. तर बघा मध्यापासून बाही जोडायला सुरुवात करायची आहे आणि ह्या पॉईंटपर्यंत आपल्याला टीप मारत यायचं आहे. ओके, आता तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट आपली एका साईडला बाही पुरलेली आहे. आता हीच टीप आपल्याला कंटिन्यू करायची आहे. ओके, तर बघा हीच टीप कंटिन्यू करत मी दुसऱ्या साईडला टीप मारून घेतलेली आहे. आता इथून रिटर्न आपल्याला पुन्हा मध्यापर्यंत टीप मारता यायचं आहे. ओके, तुम्ही बघू शकता दुसऱ्या साईडला सुद्धा बाही आपली अगदी परफेक्टच बसलेली आहे, अजिबात कमी किंवा जास्त झालेली नाही. ओके, या पद्धतीने जर तुम्ही टीप मारले तर तुम्हाला डबल टीप मारण्याची गरज लागत नाही, आपोआप तुमची डबल टीप इथे येणार आहे. ओके, तर तुम्ही बघितलेलं आहे आपल्याला बाही अजिबात कमी पडलेली नाही, अगदी परफेक्ट आपल्याला बाही पुरलेली आहे. ओके, बाही जोडताना बाही कधीही मध्यापासूनच जोडायला सुरुवात करायची आहे. जर तुम्ही बाही मध्यापासून जोडायला सुरुवात केली आणि सपोज तुम्हाला जर बाही कमी पडली तर तुम्हाला फिटिंगमध्ये काहीही प्रॉब्लेम येत नाही, पण जर तुम्ही एका साईडने बाही जोडायला सुरुवात केली आणि बाही जर तुम्हाला कमी पडली तर मात्र फिटिंग करताना खूप सारे प्रॉब्लेम्स येतात. सो असं होऊ नये त्यासाठी तुम्हाला बाही जोडायला मध्यापासूनच सुरुवात करायची आहे. ओके, आता आपण दुसऱ्या साईडला सुद्धा बाही जोडून घेऊया. सेम ॲज it is आपल्याला चेक करून घ्यायचं आहे, थोडंफार एक्स्ट्रा वगैरे असेल तर ते कट करून घ्यायचं आहे. तर बघा इथे किंचितसं एक्स्ट्रा होतं ते कट करून घेतलं. आता आपल्याला बाहीचा सेंटर पॉईंट काढून घ्यायचा आहे. तर बाही या पद्धतीने फोल्ड करून मध्यावरती कट मारून घ्यायचा आहे. ओके, आता बघा शोल्डरवरती आपल्याला बाहीचा सेंटर पॉईंट ठेवून घ्यायचा आहे आणि बाही जोडायला मध्यापासून सुरुवात करायची आहे. तर बघा बाही जोडायला मध्यापासून सुरुवात केली. आता ही टीप कंटिन्यू मारत मी कडेपर्यंत येणार आहे. इथून पुन्हा रिटर्न आपल्याला ही टीप कंटिन्यू करायची आहे. तुम्ही बघू शकता ह्या साईडला सुद्धा आपली बाही अगदी परफेक्ट बसलेली आहे. आता ही टीप आपल्याला कंटिन्यू करत दुसऱ्या साईडपर्यंत यायचं आहे.
बाही अजिबात खेचायची नाही. आता बघा पुन्हा इथून रिटर्न आपल्याला मध्यापर्यंत टीप मारत यायचं आहे. तुम्ही बघू शकता ह्या साईडला सुद्धा आपल्याला बाही कमी पडलेली नाही, अगदी परफेक्ट पॉईंट टू पॉईंट आपली बाही बसलेली आहे. ओके, तर बघा इथे मध्यापर्यंत टीप मारून घेतलेली आहे आणि इथे आपली डबल टीप सुद्धा मारून झालेली आहे. ओके, तर तुम्ही बघू शकता ही सुद्धा बाही अगदी परफेक्ट आपली बसलेली आहे, कुठेही कमी किंवा जास्त झालेली नाही. ओके, तर बघा मग आपण बाहीचं परफेक्ट पेपर कटिंग कसं करायचं, त्याचबरोबर बाही परफेक्ट कशी तयार करायची किंवा बाही कशी जोडायची हे सुद्धा अगदी सविस्तर बघितलेलं आहे. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की प्रेस करा. बेल आयकन प्रेस केल्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे अपडेट भेटत राहतात. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. Thanks for watching.